नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज अ, या ठिकाणी जे आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, महिला देखील आहे. नेमकं प्रकरण काय आपण हे जाणून घेऊया आणि अ, कुठली संघटना ही काम करते ते देखील आपण जाणून घेऊया. ते काय सांगणार, आपल्या संघटनेचं नाव काय?
आमच्या संघटनेचं नाव आहे अं, अन्याय अत्याचार विरुद्ध लढा.
चला, आज तुम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आले, काय सांगणार, कुठलं कुठला विषय?
अं, विषय असा आहे, अं, जे काही आता अं, मालेगाव तालुक्यात डोंगराळे गाव इथे जी घटना घडली आहे, तीन वर्षाची चिमुकलीला बलात्कार करून तिचे निर्दयपणाने एकदम हत्या करण्यात आलेली आहे, तरी त्या आरोपीला अजून शिक्षा झाली नाही. तर आमची मागणी अशी आहे की त्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावं आणि हा हे जे अत्याचार होत आहे हे कुठेतरी थांबावं, अशी आमची मागणी.
कुठेतरी अत्याचार थांबला पाहिजे या संदर्भात आज महिला काय सांगणार सर, आपली काय प्रतिक्रिया असेल?
माझी प्रतिक्रिया पण तीच असेल. माझी सुनीता ताईला आम्ही पूर्णपणे सपोर्ट करू आणि आमच्या संघटनेमार्फत त्यांना न्याय मिळवून देऊ. जी चिमुकलीचा अन्याय आणि अत्याचार झालाय तिच्यावर, आम्ही त्याच्यातर्फे आम्ही त्यांना न्याय मिळवून देऊ. आणि आमचं असं म्हणणं आहे की बुवा कलेक्टर मॅडमांना आम्ही निवेदन दिल्यानंतर आम्ही त्यांनाही पाठिंबा द्यायला जाणार आहे. आणि जे काही जर गव्हर्नमेंट करताय की एका दिवसामध्ये नोटबंदी होऊ शकते, एका दिवसामध्ये जर अ, आमदार खासदार बदलू शकता, तर मग या चिमुकलीला न्याय का नाही मिळावा? आमची हीच मागणी आहे.
एका दिवसामध्ये अ, गोष्ट होऊ शकते, मग तिला न्याय काय मिळावा हा देखील काय सांगणार, हे काय सांगणार, काय प्रतिक्रिया असेल त्याला, काय प्रतिक्रिया असेल, काय प्रतिक्रिया असेल? तुम्ही बघू शकता या ठिकाणी संपूर्ण. सर, काय सांगणार, काय प्रतिक्रिया असेल आपली?
त्याला आरोपीला लवकरात लवकर फाशी द्यावी आणि फास्टॅग कोर्टामध्ये जे तीनशे शहात्तर कलम लागतं, जे क- कलम अजून जास्तीत जास्त कलम ऍड करून जी वीस वर्षाची म्हणजे फाशी बी होऊ शकते आणि वीस वर्षाची सजा बी होऊ शकते त्याला. पण ते लवकरात लवकर एकदम कडक कडक कलम लावून त्याला तात्काळ फाशी देण्यात यावी अशी आमची संघटनाची मागणी आहे. आणि ती मागणी सरकार पूर्ण करेल अशी आम्ही आशा बाळगतो, नाहीतर आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि पूर्ण धुळे जिल्हा बंद केल्याशिवाय राहणार नाही. ही आमची संघ संघटनाचं आव्हान आहे सरकारला.
तुम्ही बघू शकता जे अ, डोंगराळा गावातील जे चिमुरडे तीन वर्षाचे तिच्यावर जे अन्याय अत्याचार झाला त्या संदर्भामध्ये अन्याय अत्याचार संघटनेच्या माध्यमातून या तीव्र स्वरूपाचे आंदोलन देखील या ठिकाणी करण्यात आले आणि लवकरात लवकर तिला न्याय मिळावा या संदर्भात आज जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात. कॅमेरामॅन नीरज जोडसे, चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चिमुकलीला न्याय, विजय खैरनार आरोपीला फाशी झालीच पाहिजे. विजय खैरनार आरोपीला फाशी झालीच पाहिजे.